तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरदराजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या प्रतिभाजीच्या घरी वार्षिक देवपान असणार आहे, म्हणजेच लोपाचार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तुम्ही हा व्हिडिओ मागच्या व्हिडिओसारखं, मागे पण मी याच्याबद्दल एक व्हिडिओ केला होता, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल. त्याचप्रमाणे आजचा पण व्हिडिओ असणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ वेळ काढून शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आमच्याकडे आज तर गाडी नाही आहे, त्यामुळे आम्ही चालत जात आहे. बाबा गाडी घेऊन बाहेर गेलेले आहेत. तर आता थेट जाऊया आपण प्रतिभाजीच्या घरी. तर मित्रांनो, इथे आमच्या अख्ख्या भाटल्यात पावसाचं वातावरण तर झालंच होता, बऱ्यापैकी काळे ढग गेले होते. असा वाटत होता पुढच्या 1-2 तासात पाऊस पडतच. आम्ही अनंत आजोबांच्या घराकडे तर पोचलो तर इकडे चिकन सुट्टी करून घेत होते. आमका येईपर्यंत झालो उशीर.
कोंबडी सोडून
ती बघ तडे त्या खोली खोली ना कोंबडी म्हणता सोप आणि
काय
कोंबडी कशी ना ही पाळलंच ना ती जाळी लावायची आणि सकाळी आणि मग तिचा ना 700 रुपयाचा ना 600 रुपयाचा 1200 रुपया या कोंबडा होता.
अंगणात केल्या ना आमच्या त्या तू या
हा
घराभोवताली पण आमच्या फिरतली पण होय होय.
मानायचा कडेने सबन एक सबन घराभोवताली अख्ख्या कुंडा 5-10 हजाराचा जाळा हाडायचा आणि सरळ लावायचा आणि सोडून द्यायची सरळ. 500 रुपयाचा कोंबडा 1000 रुपया नाही गेला तर माका सांग, सांगलेले पैसे देतले.
बरोबर. हो.
पण त्याका ती ताप लागा होई आणि त्या माती इतकं तू हा नाही तर ती
बाहेर भाव माती
अरे
ही गावरान ना घाल घाल वरता मग थोडेच का होई.
दोडेच खाऊ बाई.
सुरई कुंडो आमची आजी का ना सुरई कुंडो काय उकडो कुंडो सुरई कुंडो
आम्ही आणि ती पेंड आणतो
बघले तर चिकन होक अजून खूप टाइम हा. तर मित्रांनो, तोपर्यंत मी इकडे ठरवलंय मस्तपैकी या झोपाळ्यावर आराम करूया.
दोन दोन तासांनी फक्त घोटी, बाकी काय खायची
आता इकडे आजीन टोपात तेल तर टाकलेला असा आणि म्हणजेच आता चिकन बनवूक सुरुवात झालेली आहे.
चढाली गेल्यानी पंपाचा ते काटियाच्या धंद्यात ना काटियाचो पैसो त्यांनी खाऊक नाही, काटियाचो
पंप
सगळं टाक्याचे पैसे पंपात खंय
पैसो पंपाक घातल्यानी 50 पाईप थिसून इथं जोडलेले हो.
टोपात तेल गरम झाल्यावर आता इकडे ताईन फोडणी देऊक सुरुवात केलेली आहे.
पावसात आणि हैसर या जेसीबी लावलेला ना राजीव सामंत.
ते सात भागदार तुकोबापासून ना ते वासूच्या घरापर्यंत सात भागदार होते रानूचोळीपासून नेऱ्यापासून. त्या सात भागदारांचा थोडे थोडे लागत गेला. नाही हो
होय.
म्हणजे राव राणे राणे
दशरथ राणे.
मोगले.
मोगले.
पुऱ्या बांबार्ड्या गावात,
इकडे आता चिकनचं मॅरिनेशन होत असा,
हा.
पुऱ्या बांबार्ड्या गावात धान्याच्या प्राकृतीवर किती लोक जगतात ते बघा.
आपण पाहू शकता.
हा?
हा.
पुऱ्या बांबार्ड्या गावात हातेरी, बंदूक, बिगर आणि पावसा
हे वाटप की आलं लसूण पेस्ट?
आला लसूण पेस्ट,
ह्या सगळ्या जमिनी ही
आलं लसूण
कांद्याची पेस्ट, मसालो, मीठ आणि ती कोथिंबीर जे पेस्ट.
धान्याची मिळकत. काय ह्या मिळकती सगळे लोक जितके बांबाड्यात असतात त्या धान्याच्या मिळकती राहतात.
पेस्ट होय का?
झाला बाबू.
बामणान फक्त गंडवल्या आणि लोकांका दिल्या.
<laughs>
11 मशीन बंद केलं.
मी मध्ये काय फोन लावलो नाही, पण तुका ते मस्ती जायचा नाही.
काय ते चिंता घातली की जळवतले आणि तुम्ही जाऊ
मग तू आज येऊन
मग चिंता घ्यायचा
हे थांब तुला तू का तुझं थांब धर हा.
काय चिंता त्या जमिनीवर जितके लोक असतात ना ती गोष्टी राहते
एका जागेवर टाकती काढताला का?
नाही थांब, लगेच मसालो टाकतो.
आणि
तर मित्रांनो, इकडे कांदो टमाटो नीट शिजल्यावर त्यात आता इकडे आलं लसूण पेस्ट आणि इकडे मसाला टाकून घेतलेलो हा.
तो काय भाजलेला असा
सगळे बामण जेव्हा आता त्यांना नडला ना त्या करायला पाच गाव ना
हो, त्याच्यात टाकू.
हा.
राहू हे सावंतवाडीच्या कोर्टात कार्यालयात कामात होता आणि तू घाडी सुद्धा सावंतवाडी संस्थांच्या काळात निर्वशी घाडी, निर्वशी भूमी म्हणतो ती ना, ती निर्वशी घाडी होतो लगीन झाल्याशिवाय. आणि त्याका पुरा योग बांबाडा गाव न्यायाधीशांनी दिलेलो नावाचं आणि ह्या बामणांनी त्याका मारून टाकून त्या सगळा
तर मित्रांनो, त्यानंतर ह्याच्यात आता इकडे मॅरिनेशन केलेलं चिकन पण जाता.
भरू काय?
खाले. आणि आता सगळा लोकांचा ठेवी त्या
घेतो माणसं. फिरव.
बामणांचा सगळा घाडी. आता काय शेपटा रवले, तुमची शेपटा रवली का ठरले, गाव सोडून गेले तर सुटले आणि जे रवलेत ना ते सरले. एक एक शेपूट रवला, एक आता काहीच नाही.
कांद्याची पेस्ट टाकू?
आण.
हा.
ते ठेवतो ना
मगाशी तरी टाकायची.
नाही, मग टाकले थोडी ह्याच्यात हे करू टाकले.
वाट करून टाक, कारण कापल्याने नाचलो ना
चिकन एकदा व्यवस्थित वाफेवर शिजवून घेतल्यावर त्यात इकडे वाटप टाकलेला हा.
झाकण ठेव.
कापल्याने
मीठ टाकलं.
मीठ टाकलं.
घाट्यातले येतात ते सांगणार करू निर्वशाची खुण्याची नर मामन आता तुका कसली रे बाबा, तुका नर कसली निर्वशी खुण्याची?
मीठ टाकलेला मग बघून टाकू. आड.
तर नाही म्हणजे भूमीचं खुणी. हा,
लागला तर
बाहेर गेले ना ते शिकले, काही जण शिक्षण शिकले ना ते बाहेर बाहेर गेले कोल्हापूर.
परत एकदा झाकण मारून झाल्यावर इकडे आता पाणी टाकलेला हा चिकन शिजासाठी.
तसं काय नाही आपल्याला काही तकलीफ ते नाही. फक्त आता हिची काहीतरी पडले ना का तिचा वाचा अभ्यास झालो झाला.
धर, बरं.
आणि मला खोबरा नाही.
आधी आग करून.
तशी होतं निपत भात दिसते. पण तर शेवटी बंद कर म्हणजे तर शेवटी परत मग त्याच्यात दुर्लक्षच होता ते वयात जरी काय केलं तरी.
थोड्या वेळानंतर इकडे चिकन तयार झालेलं.
टाकू ना
आता इकडे वाडीची तयारी करतात.
होय, टाक.
घ्या, घाल. उचला उचला.
वर वर काय काय परत परत काय ठरवत नाही.
जवळ जाऊन
ह्या म्हणते की माझी खबर
बाळा.
पानं ठेवणार का माहित का?
कच्चा नाही मग घालू ग.
नाही नाही, ऐका झालेला.
तर मित्रांनो, इथे सर्वजण इकडे आता वाडी दाखवायला चाललेले आहेत. आपण पाहूच शकता.
होय होय.
हा, मग नाही हे वर येऊचे ना.
नाही नाही, हो, पण ते गेल्या वर्षाचे असन बरं येईल ना.
मला का सांगा त्याचा परत हा वाव होतो.
हो. हा. चला, मागे येईल होतं
त्याका आधी का ह्याका आधी?
नाही, त्या कसं तरी काय नाही.
तर मित्रांनो, इकडे वाडी दाखवून झाल्यावर गाराण्याक सुरुवात झालेली आहे.
श्री सावंत महाराजांनी तुका नारळ कोंबडी आणि त्याका आत्मा वाडी उपवास दिलेलो मान्य करून घेऊन असलेल्या कुटुंबात सगळ्या सुखी राखान माणसांच्या अशी तुझी सेवा चाकरीची प्रयत्न कर. कोणत्याही प्रकारची चूक अपराध झाली असेल तर माफ कर आणि याच्या पुढे आत्मा तुमच्या सगळ्यांका सुखी राखा. असाच तुझा या जो कार्यक्रम असा तो चालू कर आणि चालू ठेव आणि बरा कर.
तर मित्रांनो, इकडे वाडी दाखवून गाराणा घालून सगळं झालेला. आता आम्ही पण जेवक बसणार होतो. इकडे आता सगळे वाढतात भात वगैरे. तर मित्रांनो, इकडे मी पण जरा ग्लास वगैरे वाढूक लागले, पण गंमत झाली की वारा असल्यामुळे ग्लास सगळे उडून जात होती.
मी आपलं ठेवले.
तर मित्रांनो, सगळ्यांनी आता इकडे चिकन खाऊक सुरुवात केलेली आहे, आपण पाहू शकता.
वैभव गेलो बसलं.
मी म्हटलं भात वाढू सांगा. परमेश्वर भात वाढ.
होय.
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर Kokan Malvani Boy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.